विद्यार्थिनीवर जो लै- लैंगिक अत्याचार या शिक्षकांनी जो केलेला आहे, तर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वांनी आमचा एकच मिशन घो- घोडेगावचा जो ग्रुप आहे, ॲडव्होकेट महेश काळे यांनी तो क्रिएट केलेला आहे. हा, तर या याच्यावर ही सगळी घटना कळाली. घटना अतिशय गंभीर आहे. या घटने घटना घडली कशी, घड- याच्या अगोदरही त्या बाबत पोलीस स्टेशनला काहीतरी सांगितलं गेलं होतं, पण वेळेत हा तर वेळेत या घटनेची दखल जर घेतली असती तर हा प्रक- प्रकार घडला नसता. मला एकच पोलीस प्रशासनाला विचारायचंय, ज्या घटना खऱ्या घडतात त्याबाबत आपण दिरंगाई का करता? आणि जर लोकांना न्याय देता येत नसेल तर जर असे बरेच प्रकार घडलेत का खोट्या किंवा अ, दुसऱ्यावर दडपण टाकण्यासाठी ज्या अ, तक्रार दाखल होतात त्याच्यावर त्वरित त्वरित कारवाई केली जाते आणि खऱ्या घटनांकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा त्याच्यावर नंतर दखल घेतली जाते. मग या तक्रारीवर दखल घेतली असती तर हा प्रकार घडला नसता. या एका विशिष्ट पक्षाशी संबंधित, मला काय राजकारण म्हणून बोलायचं नाही, पण सगळ्यांना सांगतो, विशिष्ट पक्षाच्या संबंधित असणाऱ्या व्यक्ती जर आरोपित असेल, त्यांच्या विरुद्ध जर तक्रारी होत असेल, त्यांना पूरक वाचवण्याचं काम केलं जातं. त्या घटनेत जो आहे कुठल्याही प्रकारे अटक केलेली नाही, त्याच्या दाखल. मला आज एक संतप्त सवाल विचारायचा आहे आणि या घटनेचा निषेध करण्यास सर्व आलात. घोडेगावमधील या संस्थेशी संबंधित अनेक लोक आहेत, सगळ्यांना आया बहिणी मुली आहेत, मग त्यांनी या निषेध मोर्चात या- यायला पाहिजे होतं. आम्ही पहिल्यांदा त्यांचाही निषेध करतो. मग या अशा घटना घडत असेल तर पोलीस प्रशासनावर अ, को- कोण हे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी कोणत्याही इशाऱ्यावर काम करत आहे असा संशय व्यक्त होत आहे. खरं वास्तविक पाहता अधिकाऱ्यांना एक पूर्ण अ, कायद्याने कायद्याची चौकट आहे, त्यांना संविधानाने अधिकार दिलेत, त्वरित चौकशी करून अटक करायची असती, पण तसं केलं जात नाही. मा- मला त्या अशा अ, अधिकाऱ्यांनी प्रशासनानं त्यांना परत एकदा माझी विनंती आहे, या अशा गंभीर घटना घडतात, आपला आरोपींवर किंवा गुन्हे करणाऱ्यांवर आपला वचक राहिलेला नाही. आणि या तालुक्यात अशा अनेक घटना घडल्यात. आता उघड आता ही झाली, अशा जवळजवळ शंभर घटना घडल्या तर एक दोन अशा उघड होतात. त्याच्यामुळं आपण त्वरित दखल घ्यावी आणि आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही घोडेगावकर या मोठ्या या मोठं आंदोलन उभं करू. हेच माझी भावना, एवढं बोलतो थांबतो.